बॅटरी लो झालेली आहे, बॅटरी लो झाली आहे.
एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. कपड्यावर कोण दिसतात रे हे सगळेजण? सैनिक. छान. आणि गीत आहे जलवा, तिसरा एफ मधला हे दुसरं गीत आहे. अथर्व, आशिष, सम्यक, रुद्र, प्रणव, अंश, अमित, समर्थ, मन्मथ, रघुवीर, शंकर, शौर्य, श्रवण. बाप रे बाप, इतके सगळे सैनिक आपल्या इथं आलेत. आणि कोणी जर टाळ्या नाही वाजवलं की आता पण गोळ्याच घालणार आहेत बघा.
हे खाली बसा.
किती जण डान्स करता? आणि जो जितका टाळ्या जोर असतील ना तेवढ्याच जोरात डान्स पण होईल. तुम्हाला जोरात डान्स बघायचा आहे की स्लो बघायचा आहे? जोरात बघायचा आहे ना? मग एकदा वाजून दाखवा त्या जोरात टाळ्या. थोड्या जोरात टाळ्या, थोड्या जोरात टाळ्या. रेडी आहे? चल.
ऐ वतन ऐ वतन जान जा जान मन ये समा ये बहार दिल फिदा जान ऐ वतन ऐ वतन जान जा जान मन ये समा ये बहार दिल फिदा जान सा।
तेरा जलवा
जिस्म तेरा सोने का हीरे मोती लाल जड़े हैं, हर जिस्म तेरा सोने का हीरे मोती लाल जड़े हैं, तेरे दर पे हम सब तेरे पहरेदार खड़े हैं। हम हैं तो क्या हम हैं प्यारे, हम हैं तो क्या हम हैं प्यारे, तुझको है तेरा जलवा तेरा जलवा जलवा, ओ तेरा जलवा जलवा, जलवा तेरा जलवा जलवा, ओ तेरा जलवा जलवा। गुलशन गुलशन सहर सहर महफिल महफिल सारे मस्ती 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 बादल जलवा जलवा आंखें काजल क्या कहना, वो मुखड़ा जलवा जलवा, चांद का टुकड़ा क्या कहना, गुलाबी क्या कहना, होठ गुलाबी क्या कहना, जलवा।